श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे होळी. होळीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतात आणि त्याच्या जीवनात सुख समृद्धी देखील येते. असं म्हणतात की होलिका दहन करताना जेव्हा त्यात शेणाच्या गोवऱ्या वापरल्या जातात तेव्हा त्याला श्रेष्ठत्व प्राप्त होते. त्यामुळे शक्य असल्यास आपणही त्याचा वापर करू शकता. तसेच शास्त्रानुसार कच्च्या जमिनीवर किंवा विटांचा गोल तयार करून त्यामध्ये होलिका दहन करणे योग्य आहे. तेच सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर होलिका दहन करणे टाळावे. होळीला प्रदक्षिणा घालताना गव्हाची कर्णफुले, हरभरा इत्यादी अग्नीला अर्पण करण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी अग्निदेवतेला नारळ सुद्धा दिला जातो. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, कारण की या दिवशी पौर्णिमा देखील आहे, तसेच याच दिवशी होळी देखील आहे. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पाने, फळे इत्यादींचा आपण पूजेत समावेश करतो. पाच फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून संविधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड जेव्हा हवनामध्ये टाकले जाते तेव्हा ते वातावरणामध्ये देखील शुद्धी आणत असते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. आंब्याची पाने कलशात ठेवण्यासाठी देखील वापरली जातात आणि पूजा पद्धतीमध्ये फक्त आंब्याची पाने अर्पण करण्यासाठी ठेवली जातात. आता या दिवशी आपण आंब्याच्या पानांचा काही उपाय करायचे आहे, तर मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. त्यापैकी तुम्ही कोणताही सोपा उपाय नक्की करू शकता. आता पहिलं आहे ते म्हणजे आपण आंब्याच्या पानांचं तोरण बनवायचं आहे. पण या आंब्याच्या झाडाला एवढं महत्त्व का? तर एकदा कामदेव आंब्याच्या झाडावर बसले होते, तेव्हाच महादेवाने त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर आंब्याचे झाड संपूर्णपणे जळून खाक व्हायला लागले, पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तेव्हा महादेव हे आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले आणि त्यांनी आंब्याच्या झाडाला वरदान दिले. आणि तेव्हापासून आंब्याच्या झाडाची पाने असतील तसेच फळ असेल तर याचा उपयोग मांगलिक कार्यामध्ये केला जातो.
तसेच ज्या घरामध्ये ही आंब्याची पाने असते तर तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते. तर आता आपण अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याची पाने घेत असताना त्यांनामध्ये होल असेल, छिद्र असेल तर अशी पानं घ्यायची नाही. आपण व्यवस्थित अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून ही पाने स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर अकरा सफेद फुले किंवा पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची फुले देखील घ्यायची आहे. आता एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल किंवा पिवळं फूल अशा प्रकारे आपल्याला अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुलांचं किंवा अकरा पिवळ्या फुलांचं तोरण बनवून घ्यायचं आहे. आता हे तोरण बनवून झाल्यानंतर आपण प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. पौर्णिमेला तसे पण आपण आंब्याच्या पानांचं तोरण हे लावतच असतो. आता स्वस्तिक काढताना कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या कुंकवाने प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. तसेच प्रत्येक फुलाला आपण हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे. आता आपलं तोरण तयार आहे. आता असं तोरण आपण मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येणार नाही. तसेच माता लक्ष्मीचा वास देखील आपल्या घरामध्ये होईल. त्यानंतर आता दुसरा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी देखील आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. पाने घेताना व्यवस्थित पाने घ्यावे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर कच्च्या सुताचा धागा घ्यायचा आहे आणि आपल्याला कच्च्या सुताचा धागा या आंब्यांना एकत्र बांधायचा आहे. एकावर एक पान ठेवायचं आहे. अकरा पाने आपण कच्च्या सुताच्या धाग्याने बांधायची आहे. आता बांधल्यानंतर आपण जवळपास असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे पण भगवान भोलेनाथांचं मंदिर आहे तर तिथे जावे किंवा घरी जर शिवलिंग असेल तर तिथे देखील तुम्ही ही आंब्याची पाने अर्पण करू शकता. पण मंदिर जर जवळ असेल तर तिथेच जाण्याचा प्रयत्न करावा, कारण की मंदिरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी असतात. तसेच तिथे पूजापाठ सेवा देखील केल्या जातात, तेवढ्या आपल्याकडून घरी होत नाही. आता अकरा आंब्याची पाने घेऊन आपण मंदिरामध्ये जायचं आहे. त्यासोबत थोडीशी मध देखील घ्यायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर प्रथम नंदीचं दर्शन घ्यायचं आहे. आता शिवलिंगावरती आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. आता आपल्याला ज्या काही वस्तू अर्पण करायच्या आहे तर त्या वस्तू आपण अर्पण कराव्या. ज्या गोष्टी उपलब्ध होतील तर त्या गोष्टी नक्कीच अर्पण करू शकता. मग चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे, तसेच बेलपत्र, बेलफळ, धोत्रा देखील तुम्ही अर्पण करू शकता. तसेच भगवान भोलेनाथांना साज शृंगार खूप प्रिय आहे, मग तुम्ही त्यांना सफेद रंगाची फुले देखील अर्पण करू शकता. आता यानंतर आपण जी काही आंब्याची पाने आहे तर ती आंब्याची पाने आपण हातामध्ये घ्यायची आहे आणि आपण ही मधामध्ये बुडवायची आहे. मधामध्ये बुडवल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून देखील कष्टाचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा खूप कर्ज झालेलं आहे, ज्या काही आर्थिक समस्या आहे त्याबद्दल तुम्ही भगवान भोलेनाथांना मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आता आपल्या आर्थिक समस्या, आर्थिक टंचाई सांगून झाल्यानंतर ही जी काही पाणी आहे तर ती पाणी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. पाणी अर्पण करत असताना अशोक सुंदरीची जी जागा आहे त्यावरती आपण अर्पण करा. आता स्क्रीनवरती फोटो आहे तर तिथे तुम्हाला अशोक सुंदरीची जागा दिसत असेल तर तिथे आपण ही पाने अर्पण करायची आहे. अशोक सुंदरी ही भगवान भोलेनाथांची कन्या आहे. या उपायाने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात, तसेच घरामध्ये सुखशांती देखील नांदते. आता आपण तिथे बसून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. अगदी एकशे आठ वेळा देखील आपण हा मंत्र म्हणू शकता किंवा श्रवण केला तरी पण चालेल. त्यानंतर परत आपली इच्छा मनोकामना तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. बघा, तुमची इच्छा मनोकामना लवकरात लवकर नक्कीच पूर्ण होईल. तसेच याच दिवशी आपण आंब्याच्या मुळांना देखील पाणी अर्पण करायचं आहे. जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो. यासह आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडथळा येत असेल तर अशा वेळेस आपण होलिका दहनाच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी आंब्याच्या मुळांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा आणि आपली इच्छा मनोकामना आंब्याच्या झाडाला स्पर्श करून सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण आंब्याच्या झाडाजवळ सांगायचं आहे. तसेच तुम्हाला शत्रुपीडा किंवा इतर रोगाचा त्रास होत असेल तर अशा वेळेस आपण आंब्याची पाने घ्यायची आहे. मग सात किंवा अकरा आंब्याची पाने घेऊ शकता किंवा अगदी पाच आंब्याची पाने घेतली तरी पण चालेल. या आंब्याच्या पानांवरती आपल्याला चंदनाने जय श्रीराम लिहायचं आहे. आता जय श्रीराम लिहिल्यानंतर ही पाने घेऊन आपण हनुमानजींच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता प्रत्येक गावामध्ये हनुमानजीचं मंदिर हे असतंच. आता तिथे गेल्यानंतर आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे दिवा प्रज्वलित करावा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तिथे गेल्यानंतर आपण ही पाने हनुमानजींना अर्पण करायची आहे. अगदी तुम्ही याचा हार देखील बनवू शकता आणि हार जरी गळ्यामध्ये घातला तरी पण चालेल. यामुळे आपल्या आयुष्यातील जी काही संकटे आहे तर ती दूर होतात. तसेच भरपूर वेळा आपल्याला शत्रुपीडेमुळे आपली प्रगती होत नाही तर शत्रुपीडा आहे तर ती देखील आपली दूर होत असते. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.